त्याच्या पत्नीला म्हणजेच कॅथीलाही भयचकित करणारे अनुभव येऊ लागले. तिला घरात अदृश्य शक्तींचा वावर आहे असं वाटायचं. काम करता करता अचानक कोणीतरी स्पर्श करून जायचं. एकदा तर बाथरूमच्या आरशात तिला स्वतःऐवजी एका जख्ख म्हातारीचं प्रतिबिंब दिसलं होतं. त्यांची मुलंसुद्धा घरातून विचित्र आवाज ऐकू येतात अशी तक्रार करत आणि हळूहळू त्यांचा स्वभावही बदलत चालला होता. जणू एखादी गूढ शक्ती त्यांना तसं करायला भाग पाडत असावी. या भुताटकीचा सर्वात भयंकर अनुभव घेतला ते कुटुंबातील सर्वात लहानगी पोर मिसी हिने. या घरात आल्यापासून ती कायम आपल्या काल्पनिक मित्राशी बोलत असायची. त्याचं नाव जोडी होतं असं तिने सांगितलं. पण हा जोडी कसा दिसतो विचारल्यावर तिने सांगितलं की तो एका सैतानी डुकरासारखा दिसतो. त्याचे डोळे अंधारात लाल निखाऱ्याप्रमाणे लकाकतात आणि तो आपल्याला वारंवार दिसतो. बहुतेक वेळा तिच्या बेडरूमच्या खिडकीबाहेर उभा असलेला. हे सगळं कमी म्हणूनच की काय, एकाएकी घरात माशांचे थवेच्या थवे घोंगावू लागले. कडाक्याच्या हिवाळ्यात बाहेर हिमवर्षाव होत असताना सहसा माशा आढळत नाहीत, पण या अभद्र घरात सगळं विचित्रच घडत होतं. घराच्या भिंतीतून एक हिरवा चिकट पदार्थ वाहू लागला. काही दारे आणि खिडक्या अचानक चौकटीतून उचकटून काढल्यासारख्या बाहेर आलेल्या असायच्या. यावरून स्पष्ट कळत होतं की त्या घरात जी पारलौकिक आकृती वास करत होती ती अतिशय शक्तिशाली आणि संतापलेली होती. एका रात्री जॉर्ज आणि कॅथीला संपूर्ण घरात विचित्र काळी सावली साकळून राहिल्याय असं जाणवलं. तिच्या अस्तित्वामुळे घरातील वातावरण गंभीर आणि दडपून टाकणारं वाटत होतं. आणि त्या झपाटलेल्या वास्तूत वास्तव्यास येऊन फक्त 28व्या रात्री लूज कुटुंबियांनी ते घर भर रात्री घाईघाईने सोडलं. त्यांनी अगदी थोडंसंच सामान सोबत नेलं. बाकीचं सामान घेण्यासाठी ते कधीच परतले नाहीत. त्या रात्री नेमकं काय घडलं याबद्दल त्यांनी कधीच कुठे कुणाला सांगितलं नाही.
परंतु ही घटना प्रसिद्ध झाल्यावर त्या काळचे लोकप्रिय पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स एड आणि लॉरेन त्या वास्तूत एक रात्र राहिले. तिथे त्यांनी आपल्या टीमसह तपास केला. त्या घरात एक अतिशय उग्र आणि भयकारी शक्ती वास्तव्यास आहे हे त्यांना जाणवलं. एड यांनी काढलेल्या एका छायाचित्रात दाराआडून डोकावणारा एक लकाकत्या डोळ्यांचा मुलगा दिसतो, जो वर्षभरापूर्वी मारल्या गेलेल्या डिफिओ यांच्या मुलासारखा म्हणजेच जॉनसारखा दिसतो. आता याला भुताटकी म्हणू नये तर काय? आणि मनुष्यगण असलेल्या सचिनसारख्या लोकांना ती दिसतातही. डिफिओपासून सुरू करून मंग्याचा किस्सा अखेर सचिनवर येऊन संपला. एड आणि लॉरेन नाव ऐकल्यासारखं का वाटतंय? राजेशने विचारलं. कॉन्ज्युरिंग पाहिला नाहीस का तू? एड आणि लॉरेन हे वॉरेन पती पत्नी खूप प्रसिद्ध डिमॉनॉलॉजिस्ट म्हणजेच भूत प्रेत पिशाच्च विषयातील एक्सपर्ट होते. पुढे पॅरन कुटुंबियांना छळणाऱ्या डिमनच्या तावडीतून सुटका केल्याबद्दल ते नावलौकिकास आले. या घटनेवरून प्रेरणा घेऊनच कॉन्ज्युरिंग सिनेमा बनवला आहे. परंतु खरं तर त्याआधीच ॲमिटेविले घटनेवर एक कादंबरी लिहिली गेली होती आणि त्याच नावाचा सिनेमाही बनला होता. मी माहिती पुरवली. अरे वेड्यांनो, भयानकच आहे हे सगळं. एवढी टॉपची भुताटकी, ती पण चक्क न्यूयॉर्कमध्ये, अमेरिकेत. आणि असं काही आपल्याकडे घडलं तर अंधश्रद्धा आणि अडाणी म्हणून टीका करतात हे लोक. म्हणजे तुमच्याकडे असेल तर पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी आणि आमच्याकडे असेल तर अंधश्रद्धा. बहुत नाइन्साफी है ये. किरण बडबडला. चला झोपायला जाऊ, खूप उशीर झालाय भेंडी. विजयने प्रस्ताव ठेवला. सर्वांनी जांभया देत तो स्वीकारला. ठीक आहे, पण एक लक्षात ठेवा, कुणी काहीही पाहिलं किंवा ऐकलं तरी एकटं रिसॉर्ट बाहेर पडू नका. अगदीच काही अत्यावश्यक असेल तर आपल्यापैकी किमान एकाला तरी सोबत न्या. या रिसॉर्टमध्ये काही फार मोठी भुताटकी आहे असं मला तरी वाटत नाही, पण आपल्याला सावध राहायला हवं. मी सूचना दिल्या. सर्वांनी मान डोलावली. फार मोठी भुताटकी नाही म्हणे. मग हा जगातील नंबर 1चा डिटेक्टिव्ह काय फुकटचा घाबरला होता काय होलसेलमध्ये? एकदा नताशाचा फोन येऊन जाऊ दे, मग बघ कशी फाफलते त्याची. सचिन बेडरूमकडे जाताना मंग्याच्या कानात कुजबुजत होता. थुंकू नकोस झेमण्या, लांबून बोल. मंग्याने त्याला झिडकारलं. यावर सचिन काहीतरी खरमरीत उत्तर देणार होता, पण मंग्या रागावला आणि स्वतःच्या बेडरूममध्ये जाऊन झोपला तर रात्री आपल्यावर एकटं झोपण्याची वेळ येईल. मंग्याने ऐकवलेली आमटीवाल्या भूताची घटना अजून त्याच्या डोक्यातून गेली नव्हती. तेव्हा त्याने शांत राहायचं ठरवलं.
पण ही भूताची भीती फक्त जाग असेपर्यंतच सचिनच्या डोक्यात घोळत राहिली. डोळे बंद झाल्यावर कुठलं भूत नि कुठलं काय. तोही मंग्याशी स्पर्धा लावल्यासारखा दे दणादण घोरू लागला. दोघांच्या घोरण्याने पलंग अक्षरशः थरथरत होता. रात्री 2:45 वाजता एकाएकी एकदम गारेगार वाटू लागलं. थंडीने हुडहुडी भरू लागली. पलंगावर एकच ब्लँकेट होतं. ते स्वतःवर ओढून घेण्यासाठी दोघं झोपेतच खेचाखेच करू लागले. त्या नादात मंग्याचं कोपर रपकन सचिनच्या नाकावर बसलं तसा आई उई करत तो उठला. मंग्याने संपूर्ण ब्लँकेट स्वतःवर ओढून घेतलं आणि विजयी आवेशात कूस बदलून झोपला. नुसत्या बनियनवर असलेला सचिन हिंदी सिनेमातल्या संकटात सापडलेल्या नायिकेसारखे दोन्ही हातांनी उघडं शरीर झाकण्याचा असफल प्रयत्न करत कुडकुडत उभा राहिला. त्याचं लक्ष एसीकडे गेलं. 22वर ठेवलेला एसी चक्क 18वर, तोही सुपरकूल मोडवर गेलेला. हे कुणी केलं? कदाचित रिमोट मंग्याच्या पोटाखाली चिरडून बटणं दाबली गेली असतील. सचिन चुकचुकला. त्याने दुखऱ्या नाकाला स्पर्श केला. कळ एकदम मस्तकात गेली. काहीतरी चिकट चिकट हाताला लागलं. तो रात्रदिव्याच्या उजेडातच बाथरूममध्ये पळाला. दार उघडच ठेवून आतला दिवा लावून आरशासमोर उभा राहिला. मंग्याच्या जोरदार कोपरखळीने त्याच्या नाकाचा घोळणा फुटलेला आणि रक्ताची धार खाली वाहत होती. मंग्याला मनातल्या मनात लाखोळी वाहत सचिन नाक चिमटीत दाबून उभा राहिला. जरा भराने रक्त थांबलंय असं पाहून त्याने बेसिनचा नळ चालू केला. खाली वाकला. सपासप तोंडावर पाणी मारलं, नाक धुतलं आणि आरशात पाहण्यासाठी पुन्हा सरळ झाला. चेहरा स्वच्छ झाला होता. रक्ताचे डागही नव्हते. पण आरशात काही तेवढंच दिसलं नाही. बाथरूमच्या दाराबाहेर बेडरूममधील रात्रदिव्याच्या अस्पष्ट उजेडात कुणीतरी उभं होतं. चेहरा दिसत नसला तरी ती एक स्त्री आकृती असावी हे नक्की. तिचे केस उडत होते आणि ती अगदी विचित्र प्रकारे उभी होती. सचिनची बोबडीच वळली. पुन्हा एकदा. अशी उठसूट भूतं झपाटायला लागली तर एखाद्याने काय करायचं? आता काय टॉयलेटलाही जाऊ देणार नाहीत का माणसाला? सचिन मनातल्या मनात चरफडू लागला. ती किंचित पुढे सरकली. सचिनच्या छातीत धस्स झालं. मग ती आणखी पुढे आली. बिचाऱ्याचे पाय गळाठले. ती थोडी आणखी पुढे आली. तसं त्याने शरीरातली उरली सुरली ताकद वापरून रांगत रखडत बाथरूमचं दार धाडकन बंद केलं.
आणि दाराला पाठ लावून बसला. बाहेरून दार लोटण्याचा प्रयत्न झाला, पण आपली राखीव ताकद वापरून सचिनने दारापुढे ठिय्याच मांडला होता. त्याने दार उघडू दिलं नाही. अखेर सगळं शांत झालं, किंवा त्याला तसं वाटलं, कारण पुन्हा तसाच मुरदाड आवाज त्याच्या कानावर पडला. आज वाचलास, पण तुझी खांडोळी केल्याशिवाय गप्प बसणार नाही मी.
आज वाचलास, पण तुझी खांडोळी केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
पण मी काय केलंय? कशाला खांडोळी करायची आहे माझी? सचिनने अतिशय अशक्त आवाजात विचारलं. उत्तर मिळालं नाही. कदाचित ती निघून गेली असावी, पण खात्री कशी करणार? आपण बाहेर पाऊल ठेवलं आणि ती तिथेच दबा धरून बसली असेल तर? बिचारा सचिन तिथेच दाराला पाठ टेकून बसला. मग डुलक्या घेऊ लागला. शेवटी पाय ताणून आडवा पडला आणि घोरू लागला. जाग आली ती सकाळी मंग्याच्या धडधड दार वाजवण्याने. अरे ये झेमन्या, बाथरूमला गेलायस की झोपलायस आत? बाहेर ये ना, कधीपासून जायचंय मला. सचिनने डोळे उघडले. बाथरूमच्या एवढ्याशा खिडकीतून सूर्यप्रकाश आत येत होता. पक्ष्यांची किलबिल ऐकू येत होती. प्रसन्न आणि सुरक्षित दिवस उजाडला होता. तो दार उघडून बाहेर आला. मंग्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला, पण घाई असल्याने मंग्या पटकन आत शिरला. ऊर्जा नंतरच्या वादावादीसाठी राखून ठेवून सचिन पलंगावर जाऊन पडला. आज आम्ही पुन्हा रिसॉर्ट मागच्या रानात फेरफटका मारायला बाहेर पडलो होतो, पण वेगळ्या दिशेने. दामूने सांगितलं होतं की उत्तरेकडे अर्धा तास चालत जाल तर शेवटी एक कडा लागेल. तिथून एक धबधबा बारमाही वाहत असतो. आम्ही त्या धबधब्याच्या शोधात होतो. काल रात्री पुन्हा आपल्यासोबत कसा बाका प्रसंग घडला होता याचं अतिरंजित वर्णन सचिन सर्वांना पोटतिडकीने ऐकवत होता. नाकातून 3-4 लिटर रक्त वाहून गेलेलं, त्यामुळे आधीच मी कमजोर आणि त्यात ती 10 तोंडाची हडळ पाठीमागे उभी. मला वाटतं तिला 2 पंख होते आणि तोंडातून आग बाहेर पडत होती होलसेलमध्ये. मी होतो म्हणून वाचलो. तुमच्यासारखा कोणी आंडू पांडू असता तर एका घासात संपवलं असतं तिने. काय, तोंडातून आग बाहेर पडत होती आणि पंख होते तिला? साला हे नताशाचं भूत आहे की ड्रॅगन? राजेशने हसू दाबत विचारलं. आणि नाकातून 3-4 लिटर रक्त बाहेर पडलं असेल तर तुझे सगळे कपडे, बेडशीट रक्ताने भरलं असतं नॉनसेन्स. लिंबूनेही अविश्वास दाखवला. मला शब्दात पकडू नका वाटाण्यांनो, त्या हडळीचं काहीतरी करा, नाहीतर माझा जीव घेऊनच शांत बसेल ती होलसेलमध्ये. सचिन वैतागला.
काही कुठली हडळबिडळ नव्हती आली. फेकतोय हा झेमण्या. मी पण तिथेच झोपलो होतो, मला काही ऐकू आलं नव्हतं, मंग्याने तिरसटपणे म्हटलं. बटाट्या, तुझ्या घोरण्याचा व्हॉल्यूम कमी करशील तर काही ऐकायला येईल ना तुला. आणि अंगावर एवढी जाड गोधडी ओढून झोपलेलास होलसेलमध्ये, तुला काय दिसणार भूतांसोबतची माझी डेबली फाईट, सचिनने रागात म्हटलं. अरे वेड्या, डेबली नसतं ते, डेडली म्हण, किरणने चूक सुधारली. रताळ्यांनो, तुम्ही चुकाच काढत बसा माझ्या, पण ते नताशाचं भूत सगळ्यांचा गेम करून जाईल तेव्हा कळेल होलसेलमध्ये, सचिनने इशारा दिला आणि धुसफुसत चालत राहिला. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, जरा शांत हो, काही होणार नाही तुला, मी गॅरंटी देतो. अरे त्या गॅरंटीवरच तर मी तुमच्या सोबत आहे, नाहीतर ICU वाले केव्हापासून मागे लागल्यात माझ्या, आमच्याकडे ये म्हणून, सचिन फणफणत म्हणाला. तुला CIA म्हणायचंय का? ICUत तर जाण्याची वेळ आमच्यावर आली आहे तुझं इंग्लिश ऐकून, मी हसू दाबत म्हटलं. हो तेच रे ते, सचिनने दुजोरा दिला आणि गप्प चालू लागला. पण 2च मिनिटात त्याचाही कंटाळा आल्यावर त्याने वाटेतले काही बारीक बारीक खडे उचलले आणि गुपचूप पुढे पुढे चालणाऱ्या मंग्या आणि विशालला मारण्यास सुरुवात केली. अखेर आम्ही धबधब्यापर्यंत पोचलो. एप्रिल सुरू झाला असला तरी धबधब्याला चांगली जाडजूड धार होती. अतिशय तीव्र उतार आणि दाट झाडी असल्यामुळे तिथवर पोचणं कठीण होतं. अशक्य नव्हतं, पण असा अतिउत्साही फाजीलपणा करायची काही गरज नव्हती. निसर्गाचा मान राखायला हवा म्हणून दुरूनच धबधब्याचं दर्शन घेतलं, फोटो काढले, तिथेच थोडा वेळ रेंगाळलो, गप्पा मारल्या. मग सूर्यास्तापूर्वीच रिसॉर्ट गाठावं म्हणून परत निघालो. तरीही घोळ झालाच. सर्व पायवाटा एकसारख्याच वाटत होत्या. कुठलं तरी चुकीचं वळण घेतलं आणि भलतीकडेच पोचलो. शेवटी पायवाट संपली. डेड एंड आला. झाडी आणखीच घनदाट झाली. तेव्हाच करंदीच्या झुडपात एक भंगार गाडी दिसली. भर रानात गाडी कोणी आणि कशी आणली, का आणली कोण जाणे. टॉर्चच्या मदतीने आत नजर टाकली. कुणीच किंवा काहीच नव्हतं. नंबर प्लेटही नव्हती. त्या गाडीचे फोटो काढले. तिथून जवळच एक जागा सारखी माझ्या नजरेला खटकत होती, कारण त्या छोट्याशा पट्ट्यातील गवत झाडी सभोवतालच्या हिरवाईपेक्षा खुरटलेली आणि कोवळी भासत होती. अंधार होतोय, आपल्याला नेमकी वाट पण शोधायची आहे, चला रेंगाळू नका, राजेशने म्हटलं.
सगळे पुन्हा चालू लागलो. जगातील सर्वात घनदाट ॲमेझॉनच्या वर्षावनात एल डोराडोसारखं मिथकीय नगर शोधणारे या टिचभर रानात कसे हरवतील? लवकरच आम्ही योग्य पायवाटेवर आलो. पुढच्या 15-20 मिनिटात रिसॉर्टमध्ये पोचलोही. अंगणातच बसून शीतपेय मागवली. आज हवा फारच दमट होती. रानात जे पाहिलं त्याबद्दल एवढ्यातच कुणाशी बोलू नका असं मी सर्वांना बजावलं होतं. रात्री पुन्हा एकदा मैफल बसली. सचिन नाईलाजानेच तिथे खुर्चीत अंग टाकून बसलेला. आता हे वाटाणे काहीतरी खतरनाक ऐकवणार आणि रात्री आपल्याला भोगावं लागणार याची त्याला कल्पना होती. आज असं काय करावं म्हणजे रात्री दोन जणांच्या मध्ये सुरक्षित पडून घोरता येईल या विचारात तो होता. आज विजयने सत्य घटना सांगण्याची जबाबदारी अंगावर घेतली होती. तो बोलू लागला. 1971ची घटना. हेक्झॅम युकेमध्ये आपल्या घराजवळच्या मोकळ्या जागेत खेळणाऱ्या दोन भावांनी, ज्यांचं नाव कॉलिन आणि लेस्ली रॉबसन होतं, मातीतून काहीतरी डोकावताना पाहिलं. कुतूहलापोटी त्यांनी तिथे खोदलं आणि चेंडूच्या आकाराची दोन दगडी डोकी त्यांना सापडली. त्यापैकी एकावर थोडे भीतीदायक भाव होते, तर दुसरे डोके कवटीप्रमाणे होते. ती दगड तासून किंवा सिमेंटने बनवलेली मूर्त्यांची डोकी वाटत होती. पण मूर्तिकार फारसा कुशल नसावा. दोन्ही डोकी बेढबच वाटत होती. आपला हा शोध घरच्यांना दाखवण्यासाठी त्यांनी ते दोन्ही मूर्तीवजा दगड घरी आणले आणि तिथेच ठेवले. दिवस त्यांच्यासोबत खेळून कॉलिन आणि लेस्ली पुन्हा आपल्या बालजीवनात व्यस्त झाले. आणि लवकरच त्या घरात भयानक गोष्टी घडू लागल्या. वस्तू आपोआपच जागा बदलायच्या. एकीकडे ठेवलेली गोष्ट भलतीकडेच सापडायची. रॉबसन कुटुंबाने आधी तिथे दुर्लक्ष केलं किंवा ही कॉलिन लेस्लीची चहाडी असेल असं त्यांना वाटलं. पण काही दिवसांनी घरातील पलंग, सोफे आणि कपाटे असं अवजड फर्निचरही जागेवरून हलू लागलं तेव्हा त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. नीट पाळत ठेवूनही हे सगळं कोण करतंय त्यांना कळेना. रात्रीच्या वेळी विचित्र अभद्र आवाज घरात निनादू लागले. झोपणंही मुश्किल झालं. आणि हे सर्व ती दोन विचित्र दगडी डोकी घरात आल्यापासून सुरू झालेलं. हळूहळू घरातील सदस्यांना भीतीदायक भास होऊ लागले.
कुठलीशी अदृश्य आकृती त्यांना स्पर्श करून जात असे. एकदा तर जिना उतरत असलेल्या कॉलिनला मागून कोणीतरी जोरात ढकललं आणि तो गडगडत खाली आला. सुदैवाने बचावला. त्याचा आळ लेस्लीवर आला, कारण दोघे भाऊ अतिशय मस्तीखोर होते. पण लेस्लीने आपण त्यावेळी घरातच नसल्याचे वारंवार सांगितले. पुढे अचानक दिवे जाणं, दिवे उघड बंद होणं असे प्रकार सुरू झाले. तेही एक वेळ समजू शकतो, पण एका रात्री अचानक जाग आलेल्या मिस्टर रॉबसन यांना घरात तरंगते प्रकाशगोल दिसले. हे पाहून त्यांची बोबडीच वळली. त्यांनी ताबडतोब ती डोकी घरापासून दूर एका मोकळ्या जागेत नेऊन पुरली. पण भयंकर घटनांची मालिका थांबली नाही. त्या अशुभ मूर्तींचा अजून रोष ओढवून घ्यायला नको म्हणून ती डोकी पुन्हा घरात आणून ठेवली. त्यानंतर सर्वात भयंकर घटना घडली. त्या अपशकुनी मूर्त्यांचा शाप फक्त रॉबसन कुटुंबियांनाच बाधत होता असं नाही. त्यांच्या शेजारी राहणाऱ्या श्रीमती डॉड्स यांनी एका रात्री आपल्या घरात एक भयानक आकृती पाहिली. रात्री कशाने तरी झोपमोड झाल्यावर त्यांनी पाहिलं की त्यांच्या बिछाण्याजवळ एक उंच आणि विचित्र आकृती उभी आहे. तो अर्धा मनुष्य आणि अर्धा कोल्ह्यासारखा होता. त्याचे डोळे चमकत होते, जणू वेयरउल्फच. हे काहीतरी वेगळंच होतं. कुठलीही व्यक्ती असं काही बघून बिथरणारच. श्रीमती डॉड्स सुद्धा आपल्या सचिनसारख्या जीव खाऊन किंचाळल्या. तेव्हा ते श्वापद जिन्याने खाली पळून गेलं आणि मग दाराबाहेर निसटलं. या घटनेनंतर हेक्झहॅम भागात चांगलीच दहशत पसरली आणि त्या विचित्र मूर्तींना हेक्झहॅम हेड्स असं नाव पडलं. शहरात ही डोकी शापित असल्याची चर्चा सुरू झाली. रॉबसन कुटुंबाला या डोक्यांपासून सुटका हवी होती, पण ती कशी मिळणार? कोणीही त्या मूर्त्यांना स्वीकारायला तयार होईना आणि कुठे फेकून द्यावं किंवा पुरावं तर घरातली पिशागत आणखीच उग्ररूप धारण करायची. आणि लवकरच आणखी एक विचित्र घटना घडली. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.